shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे, म्हणजेच आषाढी एकादशीला फक्त 15 दिवस उरलेले आहेत. आषाढी एकादशीला ठिकठिकाणाहून वारकरी वारीसाठी पंढरपूरला निघालेले आहेत. या सोहळ्यात प्रत्यक्ष सहभागी होता आले नाही म्हणून वाईट मानून घेऊ नका. आजपासून ते आषाढी एकादशीपर्यंत एक स्तोत्र आहे, तर त्या स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. या स्तोत्रात प्रचंड ताकद आहे आणि ते नुसते ऐकले तरी त्याचे आपल्याला अनेक लाभ होतात. आषाढी एकादशीनिमित्त जर आपण ही प्रभावी सेवा जर केली तर आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी या दूर होतात. जी व्यक्ती आषाढी एकादशीपर्यंत या एका प्रभावी स्तोत्राचं पठण करेल त्या व्यक्तीच्या 1000 इच्छा पूर्ण होतील. त्या व्यक्तीच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. आषाढी एकादशीला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होते. आषाढी एकादशीला विष्णूंची पूजा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. अनेक भक्त पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात. या दिवशी उपवास करणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. उपवास केल्याने सर्व पापांचे निवारण होते आणि मोक्षाची प्राप्ती होते. आषाढी एकादशीला चातुर्मासाला देखील सुरुवात होते. चातुर्मास म्हणजेच या दिवशी भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि हा संपूर्ण कालावधी एकूण 4 महिन्याचा असतो, म्हणून याला चातुर्मास असे म्हटले जाते. आणि म्हणून या दिवशी जर आपण व्रत करून विठ्ठलाची पूजा केली तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. सुख समृद्धी देणारी आणि दुःख दैन्य दूर करणारी अशी ही आषाढी एकादशीची ओळख आहे. आणि म्हणून जर आपण आषाढी एकादशीपर्यंत कोणत्याही परिस्थितीत या एका प्रभावी स्तोत्राचं पठण केलं तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील आणि आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. सर्व दुःख दारिद्र्य अडचणी दूर होतील. तर असे कोणत्या स्तोत्राचं पठण करायचं आहे, कोणत्या वेळेत करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहेत किंवा जो उपाय सांगणार आहे तर हा तुम्हाला आषाढी एकादशीपर्यंत करायचा आहे. तुम्ही आजपासून ही सेवा चालू केली तरीही चालेल किंवा जेव्हा केव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहणार आहेत त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू केली तरीसुद्धा चालेल. त्या सेवेचं तितकंच शुभ फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी या असतातच आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, परंतु प्रत्येकाच्याच आयुष्यातील सर्व अडचणी सहज दूर होत नाही आणि म्हणूनच आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, संकट दूर होण्यासाठी ही एक प्रभावी सेवा जी आहे तर ती करायची आहे. जर तुमच्या काही इच्छा असेल, कष्ट, प्रयत्न, मेहनत करूनही जर तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल, मग तुमची इच्छा एखादी नोकरी प्राप्ती करण्याबद्दल असेल, घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा एखादी आर्थिक उलाढाल तुम्हाला करायची आहे परंतु योग्य मार्ग मिळत नसेल, तशा सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, मुलांची उत्तम प्रगती होण्यासाठी, आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी, आपल्या पतीची भरभरून प्रगती व्हावी, घरात पैसा हा कायम स्थिर राहावा, यासाठीच आपल्याला ही प्रभावी सेवा जी आहे तर ती आषाढी एकादशीपर्यंत करायची आहे. जर तुम्ही ही सेवा अगदी मनोभावे आषाढी एकादशीपर्यंत पूर्ण केली तर तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस हे आल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कारण आषाढी एकादशी निमित्त ठिकठिकाणावरून पंढरपूरला विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी जात असतात आणि यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि जर आपण याच वेळेमध्ये ही सेवा जर केली तर या सेवेचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. तर आपल्याला या आषाढी एकादशीपर्यंत विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. अनेक जण विष्णू सहस्रनामाचं पठण हे फक्त एकादशी पुरतेच करतात, परंतु ते केवळ एकादशी पुरतेच म्हणायचे किंवा ऐकायचे नसते, ते रोज म्हटले पाहिजे तरच त्याचा लाभ जो आहे तर तो आपल्याला होत असतो. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीचे नाव घेताच त्याचे व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर उभे राहते, तसे भगवान विष्णूंच्या 1000 नामांमधून त्यांचे वैविध्यपूर्ण कार्य डोळ्यासमोर येते. विष्णूंच्या नावाबरोबरच त्यांच्या कार्याचीही उजळणी व्हावी या हेतूने महाभारत कालापासून विष्णू सहस्रनाम स्तोत्र मोठ्या भक्तिभावाने म्हटले जात आहे.
महाभारताच्या अनुशासन पर्वांतर्गत दानधर्म पर्वामध्ये 149व्या अध्यायात विष्णू सहस्रनामाचा उल्लेख आढळतो. जर आपण आषाढी एकादशीपर्यंत आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तर आपल्या आर्थिक अडचणी, वैवाहिक अडचणी, सामाजिक अडचणी, राजकीय प्रश्नांतून आपल्याला मार्ग मिळतो. गर्भधारणेसंबंधित समस्या दूर होतात. गर्भसंस्काराच्या वेळी हे स्तोत्र ऐकले तर मुलांवर चांगले संस्कार होतात. ग्रहदशा कुठलीही असो, विष्णू सहस्रनामाचं पठण केल्याने मनशांती लाभत असते, भय कमी होते आणि संकटावर मात करण्याचे आपल्याला बळ मिळत असते. मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल किंवा घरात वादविवाद होत असतील तर विष्णू सहस्रनामाचं सामूहिक पठण करावे, त्याचा आपल्याला निश्चितच लाभ होतो. आता ही सेवा जेव्हापासून तुम्ही सुरू करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम तुमचे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. देवासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. देवघरासमोर एक तुम्हाला आसन टाकून तुम्हाला सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. तुमच्या कोणत्या इच्छा तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत, कोणत्या अडचणी आहेत त्या लवकरात लवकर दूर व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर तसा संकल्प करायचा आणि यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर यूट्यूबवर तुम्ही लावून फक्त अगदी शांत मनाने श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही सुरू केल्यानंतर दररोज तुम्हाला आषाढी एकादशीपर्यंत सकाळी किंवा संध्याकाळी या स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे पठण करताना काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायचे आहेत. कोणत्याही स्तोत्राचं पठण व स्पष्ट उच्चार अतिशय महत्त्वाचे असतात, तरच त्या स्तोत्राचा योग्य परिणाम जो आहे तर तो होतो. हे मंत्र उच्चार मोठ्याने म्हटल्यास सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि तना मनावर सकारात्मक बदल दिसून येतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या प्रभावी स्तोत्राचा पाठ जो आहे तर तो आषाढी एकादशीपर्यंत करायचा आहे. जर स्त्रियांना मासिक धर्म आला तर ते दिवस सोडून पुन्हा तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. जर घरामध्ये सुतक असेल तरी देखील तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती करायची नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.